येत्या लोकसभा निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीनं भाजप चांगलंच तयारीला लागलंय. तिसरी बार मोदी सरकार असं घोषवाक्य करत मोदी सरकार आणि भाजप येत्या लोकसभा निवडणुका मोठ्या फरकानं जिंकण्यासाठी सज्ज झालंय. त्यामुळेच राम मंदिराचं काम पूर्ण झालं नसतानाही 22 जानेवारीला अयोध्येतलं राम मंदिर जनतेसाठी खुलं करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. कारण एप्रिलमध्ये देशात लोकसभा निवडणुका लागू शकतात आणि त्यासाठीच मार्च एंडला आचारसंहिता सुद्धा लागू शकते. त्यामुळे मतदारांना त्यापूर्वी आकर्षित करण्यासाठी आणि आपण अयोध्येत राम मंदिर उभारण्याचं आश्वासन दिलं आणि ते कसं पूर्ण केलं याची दवंडी पेटवण्यासाठी भाजपनं एक नवी रणनीती आखल्याची चर्चा आहे. आता त्या रणनीतीला कुणी Ram Kadam pattern म्हणतंय तर कुणी ghatkopar pattern असं नाव दिलंय. पण आता ही नवी रणनीती नेमकी काय आहे ती समजून घेऊयात या व्हिडिओतून. पूर्वी मंदिर वही बनाएंगे पर तारीख नहीं बताएंगे असं म्हणणाऱ्या विरोधकांचा दावा फोल ठरवण्यासाठी आता भाजपनं आणि मोदी सरकारनं अयोध्येतल्या राम मंदिराचा लोकार्पण सोहळा जंगी साजरा करण्याचं ठरवलंय. त्यामुळेच आता भाजपनं एप्रिलपर्यंत देशातील किमान 2 ते 3 कोटी लोकांना अयोध्येतल्या राम मंदिराचं दर्शन घडवण्याचं नियोजन केल्याचं कळतंय. त्यासाठी भाजपनं तयारी सुरू केली आहे. म्हणजे आपणही पाहत असाल तर आपल्या आजूबाजूला अनेक ठिकाणी कलश यात्रा, अक्षता यात्रा निघतायत. याशिवाय 22 जानेवारीला लोकार्पण सोहळा झाल्यानंतर पुढील 2 ते 3 महिन्यात 2 ते 3 कोटी लोकांना राम मंदिराचं दर्शन घडवण्याची भाजपनं रणनीती आखली आहे. यासाठी लोकसभेच्या प्रत्येक मतदारसंघातून किमान 5000 जणांना राम मंदिर दर्शनासाठी नेण्याचा भाजपचा मानस आहे. आता भाजपच्या या रणनीतीला Ram Kadam pattern किंवा ghatkopar pattern असं का म्हटलं जात आहे? तर भाजपात असणारे आमदार Ram Kadam हे मागील अनेक वर्षांपासून आपल्या मतदारसंघातील मतदारांना देवदर्शनाला नेत असतात, म्हणजेच धार्मिक पर्यटन करत असतात आणि त्याचाच फायदा त्यांना आजवर विधानसभा निवडणुकीत झालेला दिसून आलाय. पूर्वी मनसेत असणारे Ram Kadam आता भाजपचे प्रवक्ते आहेत. 2009 साली पहिल्यांदा मनसेत असताना घाटकोपर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून Ram Kadam निवडून आले. त्यानंतर आतापर्यंत सलग 3 वेळा ते आमदार म्हणून निवडून आले. पहिल्यांदा विधानसभेवर गेल्यानंतरच त्यांनी भाजपात प्रवेश केला आणि 2014 आणि 2019ची निवडणूक ते भाजपच्या तिकिटावर लढले आणि विजयी झाले. त्यामुळे मतदाराला तीर्थस्थळांच्या सहलींना नेण्याची रणनीती आता थेट भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाने स्वीकारलेली दिसतेय. त्यामुळेच की काय आता राम कदमांना निवडून येण्यासाठी विशेष मेहनत करावी लागत नाही आणि त्यांची हीच रणनीती केंद्रीय भाजपनंही स्वीकारलेली दिसतेय. आणि याच रणनीतीमुळे राम कदमांचाही एक मतदार वर्ग तयार झालाय, ज्यामुळे त्यांचा विजय हा कायम निश्चित मानला जातो. आता भाजपाच्या या नव्या रणनीतीविषयी राजकीय विश्लेषक मृणालिनी नानिवडेकर यांनी काय विश्लेषण केलंय ते पाहूयात.
प्रत्येक आमदार आणि भावी खासदार आपापल्या मतदारसंघातल्या मतदारांचं अयोध्येला पर्यटन आयोजित करतील हे निश्चित आहे. खरं तर रमेश वांजळे यांनी मनसेच्या माध्यमातून हा पॅटर्न महाराष्ट्रभर रुजू केला होता.
शिर्डीला पायी जाणाऱ्या मंडळांना प्रायोजित करणं, तसंच राम मंदिरासाठी गाड्या सोडणं, विठ्ठल रखुमाईच्या वारीला जाणाऱ्या भाविकांना थोडीफार मदत करणं, हा सगळा राजकारणाचा नियम झालेला आहे. या राजकारणामध्ये प्रत्येक आमदार आपले हात धुवून घेण्याचा प्रयत्न करेल. भक्तीच्या नावाने मतदारांना खुश करण्यासाठी या यात्रा सुरू होतील. पण Ram Kadam झाले किंवा रमेश वांजळे झाले, यात्रेला नेणं हे कामाचा एक छोटासा भाग असतं. ही काही 100% निवडणूक जिंकण्याची हमी देणारी यात्रा नसते. येत्या काही काळामध्ये अनेक आमदार रेल्वेच्या बोग्या रिझर्व्ह करून लोकांना अयोध्येला नेतील, पण प्रभू रामचंद्र यातल्या प्रत्येकाचीच नैया पार करेल असं मात्र सांगता येत नाही. त्यासाठी काम करणं, जनतेत संपर्क चालवणं आवश्यक असेल.
त्यामुळे मनसेत असताना रमेश वांजळे आणि राम कदमांनी धार्मिक पर्यटनाची केलेली ही रणनीती आता भाजप तिसरी बार मोदी सरकार आणण्यासाठी वापरतंय असं दिसतंय. आपल्याला भाजपच्या या नव्या रणनीतीविषयी काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.